शिक्षण हा माणसाच्या स्वातंत्र्य आणि विकासाचा पाया आहे, असं मत राजकीय पत्रकार आणि लेखक हेरंब कुलकर्णी यांनी व्यक्त केलं. आमच्या शिक्षणाचं काय या विषयावर आयोजित चर्चासत्रात ते बोलत होते. शिक्षण हा माणसाच्या स्वातंत्र्य आणि विकासाचा पाया आहे. हे फक्त कलाकौशल्याचा विकास करत नाही, तर माणसाला पूर्ण स्वातंत्र्य आणि प्रगतीच्या स्तरावर सक्षम करतं. दगडखाणीतील कामगारांच्या शाळाबाह्य मुलांना शिक्षण मिळावे, त्याचबरोबर भटक्या विमुक्त जाती, ऊस कामगारांच्या मुलांना शिक्षण मिळावं, असं राजकीय पत्रकार आणि लेखक हेरंब कुलकर्णी यांनी म्हटलं. Swami Vivekananda Marathwada Institute of Social Economic Research and National Integration यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या शिक्षणाचं काय या विषयावर चर्चासत्र आयोजित केलं होतं. यावेळी शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी शाळेची पडताळणी करूनच शाळांना अनुदान दिलं जाईल, असं ते यावेळी बोलताना म्हणाले. महाराष्ट्रातील बालकामगार आणि विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत नसल्यामुळे त्यांच्यासाठी या सरकारने काही उपाययोजना कराव्यात, असं सूर्यकांत कुलकर्णी यांनी शिक्षण मंत्र्यांना म्हणालं. यावेळी आयोजित कार्यक्रमात सूर्यकांत कुलकर्णी, दीनानाथ वाघमारे, दीपक बस्तू रोगे यांची प्रमुख उपस्थिती होती.
Twenty-nine seconds.